पनवेल येथे व्यक्तिमत्व धम्म शिबीर मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रायगड उत्तर महिला व पुरुष यांच्या विद्यमाने आयोजित व्यक्तिमत्व विकास धम्म प्रशिक्षण शिबिर शनिवार दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी भीमप्रेरणा सामाजिक संस्था सभागृह, नवीन पनवेल येथे संपन्न झालेल्या शिबिरास लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सदर शिबिराचे मुख्य मार्गदर्शक राष्ट्रीय सचिव तथा ज्येष्ठ व्याख्याते आदरणीय BH Gaikwad साहेब व महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय भिकाजी कांबळे साहेब यांनी दोन सत्रात घेण्यात आलेल्या व्यक्तिमत्व या विषयावर अनेक पैलूंवर खूप छान असे मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राच्या महिला अध्यक्ष स्वातीताई शिंदे, सरचिटणीस चंदाताई कासले, कोषाध्यक्ष सुनंदाताई वाघमारे, संरक्षण सचिव रमाताई गांगुर्डे, संस्कार सचिव संपदाताई चव्हाण, केंद्रीय सदस्य प्रशिक्षण विभागाचे सुनील बनसोडे, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष विजय कांबळे, जिल्हा महिला अध्यक्ष उषाताई कांबळे आदींनी शुभेच्छापर मार्गदर्शन केले. तर रायगड जिल्हा अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय गायकवाड यांनी अध्यक्षीय मनोगत येणाऱ्या काळात संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या कामकाजाची माहिती सांगितली. यावेळी पेण, पनवेल, उरण, अलिबाग, खालापूर, कर्जत, खोपोली येथील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा सरचिटणीस छायाताई गवई यांनी केले. शेवटी सरंते घेऊन कार्यक्रमाचे समारोप झाले.
परिवर्तन करू पाहते आणि हे 24 प्रकारच्या शिबिरापैकी व्यक्तिमत्व विकास शिबिर, प्रत्येक व्यक्तीचा जर विकसित आणि विकास झाला तर कुटुंबाचा विकास होईल, समाजाचा विकास होईल आणि देशाचा विकास होईल, जगाचा विकास होईल. आणि म्हणून व्यक्तिमत्व विकासाचे विविध पैलू, व्यक्तिमत्व विकासामध्ये येणारे अडथळे, टार्गेट उद्दिष्ट पूर्तता कशी करायची आणि नेतृत्वाचे गुण आणि प्रकार, हे चार विषय आम्ही शिबिरामध्ये शिकवतो. या चार विषय जर सर्वसामान्य माणसापर्यंत गेले आणि प्रत्येक माणसाचा जर विकास झाला तर एकमेकामध्ये असलेले भांडणं, कम्युनिकेशन, हे कम्युनिकेशन वाढेल, सुसंवाद वाढेल आणि एक आदर्श समाज, जो समाज सत्शील, सद्वर्तनी, सदाचारी आहे, बुद्धिप्रामाण्यवादी आहे, व्यसनमुक्त समाज आहे, अंधश्रद्धामुक्त समाज आहे, असा समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होता आणि तो समाज निर्माण करण्यासाठी महाउपासिका मीराताई आंबेडकर, डॉक्टर भीमराव आंबेडकर हे प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहेत. आपण या 24 प्रकारच्या शिबिराच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करूया आणि एक भारतामध्ये आदर्श समाज, जो प्रबुद्ध समाज आहे, प्रबुद्ध भारत आहे, तो निर्माण करण्याचा संकल्प या शिबिराच्या माध्यमातून आम्ही करतोय. मुद्दा आहे. जय प्रबुद्ध भारत.
सर, आपलं नाव जर सांगितलं तर बरं होईल.
माझं नाव भिकाजी कांबळे, महाराष्ट्र राज्याचे मी अध्यक्ष आहे.
सर, आजचा जो या ठिकाणी व्यक्तिमत्व शिबिर संपन्न झाला, आपण महाराष्ट्राचे अध्यक्ष या नात्याने या रायगड जिल्ह्याच्या कामाकडे, रायगड जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये असलेला उत्स्फूर्त तो प्रतिसाद लोकांकडून मिळतोय, त्याबाबत आपलं मत काय?
बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतामध्ये 26 राज्यांमध्ये आणि सर्व जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं काम अतिशय अश्ववेगाने काम चालू आहे. संस्थेच्या माध्यमातून 24 शिबिरं या ठिकाणी आयोजित केली जातात आणि या 24 शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी बौद्ध लोकांना या ठिकाणी आपलं जे प्रशिक्षण आहे या ठिकाणी देण्यात येतं. त्यामधलंच एक शिबिर आहे व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण शिबिर. आज या ठिकाणी रायगड जिल्हा उत्तर यांच्या वतीने रायगड जिल्हा उत्तरचे पुरुष कमिटी आणि महिला कमिटी या दोन्ही जिल्ह्याच्या दोन्ही यांच्या कार्यकारिणीच्या वतीने आजचं हे व्यक्तिमत्व विकास शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. सकाळपासून ते आतापर्यंत या ठिकाणी प्रचंड अशा गर्दीमध्ये सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, तालुका पदाधिकारी असतील, वॉर्ड शाखेचे पदाधिकारी असतील, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, शिक्षिका या भव्य प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. आणि या विषयासाठी खऱ्या अर्थाने आपल्या संस्थेचे राष्ट्रीय सचिव आदरणीय बेज गायकवाड गुरुजी यांच्या माध्यमातून या व्यक्तिमत्व विकासाचे चार जे विषय आहेत या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने झालेले आहेत.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.